तर पहिले तुमची कॅपॅसिटी बिल्ड झाली पाहिजे की नाही, क्षमता बांधणी माहीत असली पाहिजे की नाही. आणि तुम्ही जलसुरक्षक सगळे या लोकांनी विरोधक नका समजू. आपल्या एकट्यावर येणारा जो भार होता तो ताण आता कमी झाला पाहिजे म्हणून आपण यायला जोडलं. हे काही पगार नाही मागणार, हे काही पगारी नव्हे, हे आपल्या समितीतले होय की आपल्याला सहकार्य करणार आहे लोक. सरपंच साहेब बरोबर आहे की तो ताण एकट्या त्या जलसुरक्षकावर येऊ नये म्हणून कमिटीच्या वतीने आपण या 5 लोकांची निवड केली आणि यांना ट्रेनिंग दिलं, बरोबर आहे. पेयजल अंदाजपत्रक तयार करण्याची पद्धत काय? आपल्या गावाला जे काही पिण्याचे पाणी लागत असेल त्याचा एक अंदाज पत्रक तयार करणं, त्याला आपण पेयजल पत्रक म्हणतो. ग्रामस्तरीय पाण्याचा ताळेबंदाचे फायदे काय आहे? जर आपण हे अंदाजपत्रक केलं, त्याचं ताळेबंद केलं तर आपल्या गावाला निश्चितपणे चांगला फायदा होऊ शकते. म्हणजे पाण्याचा अपव्यय होणार नाही, सांडपाणी जास्त रस्त्यावर येणार नाही, अनेक बाबीचा समावेश त्याच्यामध्ये आहे. जलसंवर्धन आणि विविध तांत्रिक पद्धती काय आहे, म्हणजे सांडपाण्याचे आहे त्याचा निचरा कसा केला पाहिजे, जमीन मुरवड्या कसं केलं पाहिजे, या सुद्धा तांत्रिक बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. पेयजल अंदाजपत्रक तयार करताना शाश्वत पाणी व्यवस्थापनेविषयीचे धोरण म्हणजे एखादी पॉलिसी, एखाद्या बाबतीत जोपर्यंत आपण आपलं ध्येय गाठासाठी एखादी गोष्ट निर्धारित करत नाही, धोरण तयार करत नाही, तर ते पूर्ण होत नाही. तर मग शाश्वत पाणी व्यवस्थेबाबत म्हणजे आजही पुरवायचं आहे, उद्याही पुरवायचं आहे, परवा आणि येणाऱ्या पिढीला पण पुरवायचं आहे, बरोबर आहे.